नमस्कार काका, कुठलं गाव आपलं?
नमस्कार, गुरसाळ.
बरं, आपले काय बैल वगैरे शर्यतीसाठी आलेत का?
नाही, ते आपली बैल आलेली.
मग शर्यत बघण्यासाठी तुम्ही आले?
हा, बघण्यासाठी.
किती जण आलाय गावातून तुम्ही?
गावातून आम्ही लय जण आलो, 100 एक गाडी करून आलो गावातून.
गुरसाळा हे म्हणजे पंढरपूर तालुक्यात येतं ना गाव?
नाही नाही, माढा तालुक्यात आहे.
मग? माढा तालुक्यात येते. बरं, अभिजित आबा आता सध्या विधानसभेसाठी इच्छुक आहेत आणि जोरदार त्यांची चर्चा चालू आहे. काय वाटतंय तुम्हाला अभिजित आबांबद्दल?
100% आमदार आहेत आबा, 100% आमदार आहेत आबा.
विद्यमान जे आमदार आहेत बबनरावजी शिंदे यांनी विकासाची कामं तुमच्या भागामध्ये काय कोणती कोणती केलेली आहेत, कोणती पेंडिंग आहेत काय?
विकासाची कामं त्यांनी लय केली.
हा.
लय केली म्हणजे फक्त सभा मंदिर बस संपला त्यांचा विकास, संपला त्यांचा विकासाचीच काम आहे ती ना ती.
हम्म.
फक्त सभा मंडप देणे एवढा विकास आहे का? एवढा विकास आहे का? तुम्ही सांगा ना, आहे का एवढा विकास? सभा मंडपाचं काम देणं ही विकास आहे का? काम गावाला वाडी वस्तीला पानन रस्ते ही एक ही रस्ता कुठला झालेला नाही. आज रोजी आमच्या बाबळगाव गुरसाळे रस्ता माझ्या कळत्यापणापासून रस्ता हाय असा आहे ती बेगाव बाबळगाव हे रस्तेच कुठलं झालेलं नाही ना. म्हणून तर सभा मंडपाला तेवढं दिलं म्हणजे झालं विकास.
दादा म्हणतात आम्ही उसाला दर जास्त देतोय सगळ्यात जास्त, काय नेमका प्रकार आहे?
ऊसाला दर काय किती? 1 रुपया, 1 रुपया. कुठल्या दृष्टिकोनात 1 रुपया त्यांनी जाहीर केला? कसा काय हिसाब किताब सांगितला नाही त्याचा? सांगितला हिसाब त्याचा? हिसाब किताब आपण कसं सभेत सांगितलं, एवढा दिल्यानंतर एवढं मी देतो, त्याने एवढं दिल्यानंतर एवढं येतं, या एवढं मी देतो. आपण कसं सांगितलं? 1 रुपयाला काय येतंय हो? फुगा येतो 1 रुपयाला? फुगा येतो का? फुगा 1 रुपयाला येतो का? त्यांच्या बरोबर आबांनी 2 रुपये जास्त जाहीर केला की आता 1 रुपया जास्त जाहीर, 2 रुपये जास्त जाहीर केला आबांनी, 3503 रुपये केला आबांनी. आम्हाला वाटत होतं का 1000 2000 एकदमच बोलतोय का पुन्हा कोणी बोलून म्हण असं बिसं होतंय का वाटलं होतं आम्हाला. तसं काय झालंच नाही. जुना कारखाना आहे, कारखाना सरकारचा आहे, सरकारी कारखाना आहे ती. 1000 2000 द्यायला काय फरक पडत होता यांना? वाढवून द्यायचं ना एकदम दर द्यायला पाहिजे होतं वाढवून दर त्यांनी. नफ्यातला कारखाना समजा 47 कोटी कर्ज घेऊन कारखाना माणूस चालवून आपण म्हणलो तर दुसऱ्या तिसऱ्या ट्रमाला आपण समजा आगाव देऊ. पहिल्या ट्रमापासून सुरुवात केली. आता ही इलेक्शन लागले ह्याचा विषय नाही, इलेक्शन आता लागलेला आहे, पण पहिल्याच वर्षी 25 रुपये आबांनी दर जाहीर केलेला आहे. किती? पहिल्याच वर्षी 25 रुपये दिलाय. गेल्या वर्षी आबांनी 3000 रुपये दर दिलाय उसाला, आणि आमदा 35 दिला म्हणजे काय त्यात काय अवघड काय? एक नंबरचा दर आपण दिला. आमदार आबा 100% 101% आबा आमदार आहेत. मी आज रोजी सांगतो तुम्हाला इथं. आतापर्यंत सांगा, आतापर्यंत एक तरी आमदार कुठला महाराष्ट्रातला बोलला का? विठ्ठलची निवडणूक झाल्या झाल्या आपण काय सांगितलं, काटा कुठे बी करून घेऊन या तुम्ही.
ह्यांच्या तोंडाला काय काटे खावले काय? कोण तर बोललं का आतापर्यंत? विठ्ठल ही रेसचा घोडा आहे, या रेसच्या घोड्याबरोबर दुसरी कुणी सुद्धा रेस लावायची नाही आता.
या ठिकाणी आजच्या या
कारण अण्णाच्या काळात कसं होत होतं, विठ्ठल बसून समजा दर जाहीर होत, समधी अण्णांपाशी येऊन बसायची, तिथनं दर जाहीर व्हायचं. आणि आता अभिजित पाटील कुणाचं ऐकत नाही का नाही, स्वतः दर जाहीर करतो मग त्याच्यापाशी कोणी येत नाही. विठ्ठल बसूनच महाराष्ट्रातल्या कारखान्याला आता सुद्धा दर जाहीर होणार.
शेवटचे दोन
विठ्ठल ही रेकॉर्ड महाराष्ट्रात लोक झालेला कारखाना आहे. पहिलं कसं होतं, विठ्ठलचा सभासद म्हणलं त्याच्या पोरगी येत होती.
टाकले त्याप्रमाणे
विठ्ठलचा सभासद आहे म्हणल्यानंतर पाणी मोडकळीत आणलेलं होतं, ती फिरून वारसा आबांनी चालवलेला आहे. विठ्ठलचा दर मग आता फिरून अजून चालू होते ते मुली द्यायला, त्याचं हे करायला, बाकीचे समजा व्यवहार फिवहार.
आबा महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाकडून विधानसभेसाठी इच्छुक आहेत. काय तुम्हाला वाटतंय की शरदचंद्रजी पवार साहेब आबाला या ठिकाणी तिकीट देतील का नाही?
ती त्यांच्या वरच्या लेवलचा प्रश्न आहे, त्या प्रश्नाला आम्ही हात घालू शकत नाही. ती त्यांच्या वरच्या लेवलचा प्रश्न आहे.
कार्यकर्त्यांनी तुमची भावना म्हणून तुम्ही साथ काय करचाल शरदचंद्रजी पवार साहेब किंवा त्यांनी कुणाकडून निवडणूक लढवली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आम्ही आधी जेवढे हजारो कार्यकर्ता आबांच्या संघाचे, ते आबा अपक्ष जरी उभे राहिले तर निवडून आणणारी आमच्या मनात रेग आहे, काळ्या दगडावरची रेग आहे. पक्षाचं तिकीट घेणं हे आबांचं काम आहे, पण आबा अपक्ष जरी उभे राहिले तरी आम्ही त्यांना निवडून आणणारी समधी मनात खुला बांधून बसलेलो आहे आम्ही.
रुपयाला
शेवटचा प्रश्न, शरदचंद्र पवार साहेब फडणवीस.
नक्की सांगू शकत नाही, नाही सांगू शकत, नाही सांगू शकत.
एक